नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला ह्या ठिकाणी मिळत राहील. तर मित्रांनो, डेली बेसिसवरती स्टॉक मार्केटमध्ये होणाऱ्या हालचालींबद्दल आपण ह्या ठिकाणी चर्चा करत असतो आणि असेच नवनवीन डेली अपडेट्सचे व्हिडिओ आपण तुमच्यासाठी ह्या ठिकाणी घेऊन येत असतो. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहूया की आजच्या मार्केटमध्ये काय इंटरेस्टिंग आपणाला पाहायला मिळालेलं आहे. सो मित्रांनो, सगळ्यात जे पहिलं अपडेट या ठिकाणी आलेलं आहे ते आलेलं आहे शुगर स्टॉक्सबद्दल. सो मित्रांनो, साखर जी असते ती ना आरोग्यासाठी चांगली असते, नाही इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली असते, असं माझं सरळ सरळ मत आहे. कारण मित्रांनो बघा, साखरेचे जे स्टॉक्स असतात किंवा जे शुगर स्टॉक्स असतात किंवा शुगर मिल्सची रिलेटेड जे स्टॉक्स असतात त्यांच्यामध्ये व्होलॅटिलिटी खूप जास्त असते. कारण हे काय आहे, ॲग्री प्रोडक्ट आहे आणि जेणेकरून काय होतं की गव्हर्नमेंटच्या ज्या काही पॉलिसीज आहेत, जी काही धोरणं आहेत त्यांच्यावर ह्या स्टॉक्समध्ये खूप जास्त मोठी उलाढाल होत असते. साखरेचे दर जसे वर खाली होतील गव्हर्नमेंटच्या पॉलिसीजनुसार, त्यानुसार ह्या स्टॉक्सना ह्याचा फटका किंवा फायदा ह्या ठिकाणी बसत असतो. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी बघू शकता आजच्या दिवसामध्ये स्टॉक्स जे काही आहेत शुगरचे त्याच्यामध्ये खूप चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळाली. खूप चांगल्या पद्धतीने शुगर सेक्टर आज परफॉर्म करताना ह्या ठिकाणी आपल्याला दिसलेलं आहे. सो मित्रांनो, ह्याच्यामागे न्यूज काय आहे, अर्थातच एक न्यूज आलेली आहे. न्यूजमध्ये काही मित्रांनो ह्या ठिकाणी तथ्य नाही आहे किंवा काही गॅरंटी नाही आहे की ती न्यूज खरीच आहे, पण जी कानावर आलेली न्यूज आहे ती मी तुम्हाला सांगतो. ह्या ठिकाणी जी न्यूज आलेली आहे ती आलेली आहे MSPबद्दल, म्हणजे मिनिमम सेलिंग प्राईस ज्याला आपण म्हणतो त्याच्याबद्दल. ओके, सो गव्हर्नमेंटने काय केलेलं आहे, जे मिनिमम सेलिंग प्राईस आहे शुगरचं ते वाढवण्याचा ह्या ठिकाणी प्रस्ताव ह्या ठिकाणी मांडलेला आहे, असं ह्या ठिकाणी ऐकण्यात आलेलं आहे. म्हणजे ह्याच्याविषयी काही अजून कन्फर्मेशन आलेलं नाही आहे मित्रांनो, ही फक्त उडती उडती खबर आलेली आहे कानावर. सो मित्रांनो, हे जे काय प्राईस आहे ते 12% ह्या ठिकाणी वाढू शकतात असा ह्या ठिकाणी काय आहे अनुमान आहे. त्यामुळेच ह्या स्टॉक्समध्ये आज इतकी चांगली ह्या ठिकाणी तेजी आपणाला पाहायला मिळालेली आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी ह्या न्यूजमुळे ह्या स्टॉक्समध्ये इतकी जी काही आपल्याला ह्या ठिकाणी ग्रोथ पाहायला मिळाली त्याचं कारणच एक आहे की स्टॉक मार्केट कशावर चालतं, सेंटिमेंट्सवर चालतं. ओके, आणि अर्थातच सेंटिमेंट्सने आपणाला जो काही परिणाम आहे तो ह्या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ दाखवलेला आहे. बट शुगर सेक्टर मला बिलकुलसुद्धा आवडत नाही इन्व्हेस्टमेंटसाठी, कारण ॲग्री प्रोडक्टशी रिलेटेड ज्या काही कंपनीज असतात त्यांच्या प्राईजमध्ये, त्यांच्या स्टॉकच्या प्राईजमध्ये खूप जास्त फ्लक्च्युएशन गाईज ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. ओके, सो चला आता नेक्स्ट बघूया. सो मित्रांनो, जून महिना चालू आहे, पावसाचा सीझन चालू आहे आणि फक्त पाण्याचाच पाऊस नाही तर IPOचा पाऊससुद्धा ह्या ठिकाणी पडतोय असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. जसं मी तुम्हाला सांगितलं की 2 महिन्यामध्ये 25 IPOs ह्या ठिकाणी नवनवीन येणार आहेत आणि त्याची आता जी काही सुरुवात आहे, ठीक आहे, ती आता झालेली आहे. एक नवीन IPO सध्या येणार आहे DEE development engineering limited. Okay, so मित्रांनो, ही कंपनी काय करते ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. कंपनी मित्रांनो ही काय करते आहे, जे काही पायपिंग सोल्युशन आहे, म्हणजे gas plant, power plant, nuclear plant जे आहेत त्यांना जे काही पायपिंगचं जे काही स्ट्रक्चर असतं ते स्ट्रक्चरचं कन्स्ट्रक्शन करण्याचं काम किंवा जे पायपिंग सोल्युशन आहे ते प्रोव्हाइड करण्याचं काम ही कंपनी करते. म्हणजे थोडक्यात पॉवर सेक्टरशी रिलेटेड कंपनी असं तुम्ही म्हणू शकता. आणि मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे त्याचा जो काही IPO मित्रांनो ह्या ठिकाणी मार्केटमध्ये येतोय तो येतोय 21 जूनला आणि क्लोजिंग होते ह्याची कधी, सॉरी 19 जूनला हा IPO ह्या ठिकाणी चालू होणार आहे बिडिंगसाठी आणि 21 जूनला हा बंद होईल. ओके, आणि बिडिंग प्राईस 193 ते 203 रुपयाच्या आसपास आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी जर फंडामेंटल्सचा जर आपण विचार केला तर फंडामेंटल्स मला काही खास दिसताना ह्या ठिकाणचे दिसत नाही आहेत. बॉरोईंग जर बघितले कंपनीची 257 करोड, 285 करोड, 352 करोड, 407 करोड असे बॉरोईंग्ज आहेत कंपनीवर. आणि जर प्रॉफिट मित्रांनो बघितले 14 करोड, 12 करोड, 8 करोड, 14 करोड अशा पद्धतीचे ह्या ठिकाणी प्रॉफिट्स मित्रांनो आहेत. ओके, म्हणजे मित्रांनो बघा 14 करोडचा प्रॉफिट आणि 407 कोटींची कर्ज, म्हणजे हा हिशोब कसा आहे आता तुम्हीच ठरवा. ओके, सो मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये फंडामेंटल्स काही चांगले आहेत असं मला तर ह्या ठिकाणी वाटत नाही. पण मित्रांनो आता ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का नाही, लिस्टिंग गेनसाठी हा स्टॉक घेतला पाहिजे का नाही, सो मित्रांनो त्याचं एकच कारण आहे. पहिलं म्हणजे आपल्याला दोन गोष्टी पाहाव्या लागतील. मार्केट सेंटिमेंट्स खूप जास्त पॉझिटिव्ह आहेत, त्यामुळे हा स्टॉक जो आहे तो एका चांगल्या प्रीमियमवर ह्या ठिकाणी ओपन होऊ शकतो असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. पण एक दुसरी गोष्ट आपल्याला पाहावी लागेल ती म्हणजे अशी की ही जी काही कंपनी आहे त्याचं जे काही ग्रे मार्केट प्राईस आहे ते काय आहे. ग्रे मार्केटमधलं जे काही प्राईस आहे अद्याप आपल्याला कळलेलं नाही आहे. जे ग्रे मार्केट प्राईस बिडिंग प्राईसपेक्षा वर असेल खूप जास्त, सो ह्या ठिकाणी दाव खेळण्यात काहीतरी अर्थ आहे, अदरवाईज हा स्टॉक आपण सोडून दिलेलाच ह्या ठिकाणी बरा आहे. तर मित्रांनो आशा करतो का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.